महापौर जर महायुतीचाच होणार वगैरे जर कोणी म्हणत असेल तर मग सौदेबाजी का सुरू आहे? सौदेबाजी का सुरू आहे? आणि नगरसेवकांना लपवून ठेवणं, इतरांचे फोडण्याचा प्रयत्न करणं, विकत घेण्याचा प्रयत्न करणं, आमिष दाखवणं, दहशत दाखवणं, फक्त मुंबई नाही इतर महानगरपालिकासुद्धा. तर मतदारांशी प्रतारणा करणार नाही याचा अर्थ असा असतो, एखादा नगरसेवक, एखादा आमदार, एखादा खासदार हा जर एखाद्या पक्षावर किंवा चिन्हावर निवडून आला असेल तर पुढली 5 वर्ष तो त्याच चिन्हावर त्याच पक्षात राहून त्याने काम करणं गरजेचं आहे. जर त्याला पक्षांतर करायचं असेल तर त्याने राजीनामा दिला पाहिजे आधीच्या पदाचा. पण शिंद्यांच्या बाबतीत तसं दिसत नाही आहे किंवा भाजपच्या बाबतीत तसं दिसत नाही. ते दुसऱ्या पक्षात निवडून आलेले नगरसेवक, आमदार, खासदार यांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात, विकत घेतले जातात. यालाच प्रतारणा म्हणतात. मतदारांशी हा मतदारांचा विश्वासघात आहे. किंवा पैशाच्या ताकदीवर, भ्रष्ट पैशाच्या ताकदीवर निवडणुका बिनविरोध करून घेणं आणि समोरचे जे लोक असतात आपल्या पक्षासमोरचे त्यांना पैशाच्या बळावर माघार घ्यायला लावणं आणि मतदारांना मतदानापासून दूर ठेवणं यालासुद्धा मतदारांची प्रतारणा म्हणतात.
एकनाथ शिंदेंनी जरी रिसॉर्ट पॉलिसी
तर त्यांनी हा प्रतारणा मतदारांशी याविषयी त्यांनी अधिक खोलात जाऊन अभ्यास केला पाहिजे.
नाही, त्यांनी जरी रिसॉर्ट पॉलिसी अवलंबलेली असली तरी भाजप हायकमांडनं सांगितलंय कुठल्याही परिस्थितीत कॉम्प्रोमाइज करू नका, दावा सोडू नका महापौर पदावरचा.
माझ्या माहितीप्रमाणे दावा सुटणारी नाही, पण अशा प्रकारे ब्लॅकमेल करून काही दुसरं पदरात पाडून घेता येईल का? म्हणजे त्यांना स्टँडिंग कमिटीमध्ये इंटरेस्ट असतो. तिथे पैशाचे महापौरांना फार अधिकार नाही, ते शोभेचं पद आहे. मुंबईचं किंवा आपल्याकडल्या अन्य शहरांचं महापौर पद हे लंडन किंवा न्यूयॉर्कमध्ये महापौरांना जे प्रशासकीय अधिकार असतात, हा निर्णय घेण्याचे, काही निर्णय बदलण्याचे त्या शहराच्या दृष्टीनं ते पॉलिसी मेकर असतात तिकडले मेयर्स. तसे आपल्याकडल्या मेयर्सना अधिकार नाही. त्याच्यामुळे स्टँडिंग कमिटी जिथे पैशाचे किंवा ठेकेदारीचे, टेंडरचे घोटाळे केले जातात तिथे या लोकांना इंटरेस्ट आहे.
राऊत सर, गटस्थापनेचा दिवस आहे, सगळेच पक्ष आपापले नगरसेवक घेऊन आज गटस्थापन करतील कोकण भवनला, पण केडीएमसी मध्ये एक ट्विस्ट आहे, तुमचे 2 नगरसेवक not reachable आहेत, त्यांच्या घरावर नोटिसेस चिटकवण्यापर्यंत परिस्थिती गेली.
बघा, असं आहे की खरं आहे की आमचे 2 नगरसेवक आता आमच्याकडे कुठे दिसत नाही आहेत, त्याच्यामुळे कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. गटाची स्थापना करताना ते अवश्य आमच्याजवळ असायला पाहिजे, नाहीतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल आणि ते डिस्क्वालिफाय होऊ शकतात.
नाही, पण उमेदवारांची निवड करताना अशा पद्धतीनं काही होईल याची कल्पना नव्हती का? कारण निवडून आल्यानंतर पक्षाच्या चिन्हावर निवडून आल्यानंतरही नगरसेवक अशा पद्धतीनं वर्तन करताय.
आता असं आहे की एकनाथ शिंदे कोणत्या चिन्हावर निवडून आले होते? नगरसेवकाच्या काय घेऊन बसले? एकनाथ शिंदे आणि आमचे 40 आमदार हे धनुष्यबाणावर निवडून आले होते ना. मग तेव्हा जे तुम्ही म्हणताय की तुम्हाला अशी कल्पना नव्हती का, कोणालाच काहीच कल्पना नसते. आपण विश्वास ठेवतो आपल्या माणसावरती, त्यांना उमेदवाऱ्या देतो, त्यांना ताकद देतो, त्यांना मोठं करतो आणि मग हे असे पक्षांतर करत असतात. त्याच्यामुळे नगरसेवकांमध्ये त्यांचा जो बाप आहे तोच पक्षांतरातून निर्माण झालेला आहे.
अपेक्षित यश मिळालं नाही त्यावर विचार करून सुधारणा करू, असं मत दादा भुसे यांनी व्यक्त केलंय.
नाशिक महानगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये नाशिककरांच्या आशीर्वादाने 26 नगरसेवक नगरसेविका ताई शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. त्या सर्वांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा देण्याच्यासाठी आज या ठिकाणी बैठक संपन्न झाली. जिथपर्यंत तुम्ही जो प्रश्न विचारला तर मला वाटतं की निश्चितपणे आणखी जास्तीचा आशीर्वाद आम्हाला नाशिककरांचे मिळतील अशी अपेक्षा होती. हरकत नाही, शेवटी जनता जनार्दनाने जो काही कौल देतात तो आपल्याला स्वीकारावा लागतो आणि त्या पद्धतीने पुढे मार्गक्रमण आपल्याला करावं लागतं. निश्चितपणे जे काही आम्हाला जबाबदारी नाशिककरांनी दिलेली आहे ती सर्वजण आम्ही एकत्रितरित्या यशस्वीरित्या पार पाडून टाकू.
दादा, तुम्ही भाषणात करताना म्हणालात कुठेतरी मी कमी पडलो, कुटुंब प्रमुख म्हणून मी जबाबदारी घेतो, लोकांपर्यंत संवाद पोहोचवणे अशी जबाबदारी.
आणि कसं आहे, मला वाटतं की जसं मी आता बोललो की आपल्याला आणखी जागांची अपेक्षा होती आणि आणखी मोठ्या प्रमाणात नगरसेवक आपल्याला त्या ठिकाणी निवडून येतील अशी खात्री होती. परंतु आता जेव्हा यश अपेक्षित आपल्याला मिळालं नाही तर याच्या त्याच्याकडे बोट दाखवण्यापेक्षा आपण स्वतः ते स्वीकारावं असं मानणारा मी कार्यकर्ता आहे.
दादा, कुठे कमी पडला, कुठे चुका झालेल्या आहेत?
त्याचा आम्ही निश्चितपणे येणाऱ्या काही दिवसांमध्ये बसू, त्याचं विचारमंथन करू आणि त्याच्यामध्ये सुधारणा पण करू.
दादा, एकूण जे वोट झालंय, एकूण जे मतदान झालंय, त्यापैकी 12% मतं ही नोटाला गेली. त्यामुळे नागरिकांची नाराजी मोठ्या प्रमाणात होती, मतदारांची, असं वाटतं.
मला वाटतं की पूर्ण अभ्यास करून आम्ही त्याच्यावर भाष्य करू. या क्षणाला न अभ्यास करता बोलणं उचित होणार नाही. सर्वांगीण अभ्यास करून एवढ्या एक 8-10 दिवसात आम्ही त्या ठिकाणी बसू.
दादा, सत्तेच्या संदर्भात आता 72 भाजपला जागा आहे, पूर्ण बहुमत त्यांच्याकडे आहे. आपण काय भूमिका घेतलेली आहे? विरोधी पक्षनेत्याच्या संदर्भात आपली पुढची वाटचाल असेल की आणखी काही वेगळे निर्णय?
आताची जी काही वस्तुस्थिती आहे, आकडेवारी आहे, जगजाहीर आहे आणि या संदर्भातला शिवसेनेचे मुख्य नेते माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब जो काही निर्णय करतील त्यांच्या आदेशाचं आम्ही पालन करू.
पण काय झालं की जिथे पॅनलच खराब निवडून अशी आशा होती, ते शाहजहां झालं किंवा विलास झालं किंवा ते अशा ठिकाणी एक एकच फक्त निवडून आलेले. तुम्हाला काय वाटतंय, कशामुळे सगळं झालं असं किंवा काय?
मी तेच बोलतो की यासाठी एक शांततेने बसून काय काय त्याला अँगल्स आहेत, सर्वांगीण गोष्टीचं की कशामुळे आपल्याला त्या ठिकाणी मतं कमी पडली, अपयश आलं, याचा आम्ही प्रत्येक प्रभाग वाईज, कारण काही ठिकाणच्या स्थानिक सिच्युएशन वेगवेगळ्या असतात आणि म्हणून प्रत्येक प्रभाग वाईज आणि प्रत्येक जागे वाईज पण आम्ही या संदर्भातली चर्चा करू आणि त्याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये सुधारणा करू.
ज्या ज्या शहरांमध्ये शिंदेच्या शिवसेनेला अपयश आलंय किंवा कमी जागा मिळाल्या, तर एकनाथ शिंदे साहेबांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे की आम्ही भाकरी फिरवू त्या ठिकाणी, अशा पद्धतीचं सूचक विधान त्यांनी केलेलं आहे. कसं बघताय विधान?
माननीय शिंदे साहेबांच्या मनामध्ये काय गोष्ट असेल किंबहुना त्यांना योग्य वाटत असेल ते त्याप्रमाणचा निर्णय ते करते.
मालेगावमध्ये आपण इस्लाम पार्टी बरोबर जाणार का असा एक प्रश्न उपस्थित केला जातो आहे. नेमकी काय भूमिका मालेगावमध्ये आपली असेल?
इस्लाम म्हणजे इंडियन सेक्युलर असं काही त्या पक्षाचं नाव आहे आणि त्याच्या त्या पक्षाच्या प्रत्येक शब्दाचं शॉर्ट फॉर्म तो काही इस्लाम असा होतो. आताच्या घडीला जी काही आकडेवारी आहे ती पण जगजाहीर आहे आणि मग येणाऱ्या काळामध्ये मालेगावच्या दृष्टिकोनातून, मालेगावच्या नागरिकांच्या दृष्टिकोनातून, शिवसेनेच्याही दृष्टिकोनातून.
भाजप शिंदे गटात उमेदवारांची खेचाखेची झाली, आमच्या नगरसेवकांवर दबाव आणला गेलाय असा आरोप विनायक राऊत यांनी केलाय.
बघू, राजकीय समीकरणं कशी चालतील, कशी बदलतील हे आत्ता त्याच्यामध्ये काही सांगू शकत नाही आणि म्हणून अद्यापही महानगरपालिकेमध्ये निवडून आलेल्या नगरसेवकांचं गॅजेट व्हायचं अजून बाकी आहे, अजून त्यांचं रजिस्ट्रेशन बाकी आहे. नंतर जसजसे महापौरांची म्हणजे महापालिका स्थापन झाल्यानंतर एक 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 टप्पा पुढे उलगडत जाईल, त्यानंतर चित्र स्पष्ट होईल. पण जसं माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे देवाच्या मनात असेल तर सर्व चांगलं होईल.
तुम्ही कल्याण डोंबिवलीमधले राजकीय प्रश्न तुम्हाला चांगली चांगली माहिती आहे. संजय राऊतांचं म्हणणं असं आहे की भाजपच हे एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक जे आहेत ते फोडण्याच्या तयारीत आहे की ते फोडले जातील.
कल्याण डोंबिवलीला दुर्दैवाने दोन्ही बाजूच्या लोकांकडून एकमेकाचे उमेदवार पळवले जात आहेत, निवडून आलेले लोकप्रतिनिधी. भाजप शिंदे गटाचे नगरसेवक फोडतोय, शिंदे गट भाजपाच्या मागे लागलेला आहे आणि काही प्रमाणात आमच्यासुद्धा निवडून आलेल्या नगरसेवकांना त्रास देण्याचं काम चालू आहे. त्यामुळे अशा पद्धतीने अत्यंत घाणेरडं राजकारण कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये सुरू आहे.
तुम्ही पण दौरा केला, जे नगरसेवक निवडून आले त्यांना तुम्ही हॉटेलमध्ये शिफ्ट वगैरे केलेलं आहे किंवा त्यांना तुम्ही खबरदारी घेण्यास सांगितलं असं देखील सांगितलं कल्याण डोंबिवलीच्या उल्हासनगर.
आम्ही आमच्या निवडून आलेल्या 11 नगरसेवकांची बैठक केलेली आहे आणि साहजिकच आहे, अत्यंत सामान्य कुटुंबातून निवडून आलेले आमचे नगरसेवक आहेत आणि त्यांच्यावर ह्या गिधाडांची टोळधाड कधी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. दडपशाही, दादागिरी, हुकुमशाही, पोलिसांचा पोलीस बळाचा दुरुपयोग अशा पद्धतीचे ह्या सगळ्या नगरसेवकांना घाबरून सोडलं जाते. त्यामुळे आमचे नगरसेवकसुद्धा कुठे हॉटेलमध्ये वगैरे राहिलेले नाहीत. आमच्याच शिवसेना कार्यालय असेल तर शिवसेना पदाधिकाऱ्यांचं घर असेल, अशा ठिकाणी एकत्र येतात, भेटतात, मीटिंग करतात आणि ते स्वतंत्र आहेत.
यात एक शक्यता आहे की एकनाथ शिंदे हे आपल्या त्यांना भीती वाटते किंवा अशी चर्चा आहे राजकीय वर्तुळामध्ये की ते नगरसेवक कुठून दुसऱ्या पक्षामध्ये जाऊ शकते, त्याच्यामुळे त्यांना हॉटेलमध्ये ठेवलेले तर आहेच, पण त्याशिवाय ठाकरेंच्या संपर्कामध्ये असे किती नगरसेवक काही आहेत?
नाही, चोराच्या मनात चांदणं, तसं एकनाथ शिंदेना स्वतः जशी चोरी केली, स्वतः जशी गद्दारी केली, तसे आपल्या पक्षाचे निवडून आलेले सुद्धा नगरसेवक त्यांच्याशी गद्दारी करण्याची शक्यता आहे, ही भीती बाळगून त्यांनी एका 5 स्टार हॉटेलमध्ये या सगळ्या निवडून आलेल्या नगरसेवकांना ठेवलेलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं तसं नाही आहे. आमचे निवडून आलेल्या नगरसेवकांवर माननीय उद्धवजी ठाकरेंचा पूर्णपणे प्रभाव आहे आणि निवडून आलेल्यांची श्रद्धासुद्धा मातोश्रीवर आहे, त्यामुळे आमचे कोणी कुठे जाणार नाहीत.
नाही, कल्याण डोंबिवलीमध्ये अशी एक शक्यता आहे का की 9 नगरसेवक शिंदेना सत्ता स्थापनेसाठी कमी पडतात, ते मे बी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे घेतले जाऊ शकतात. त्यामुळं असं देखील म्हणतं की 9 नगरसेवक not reachable देखील आहे, त्यांचा संपर्क देखील होत
नाही, not reachable तर नाही. आम्ही आमचे निवडून आलेले जे लोकप्रतिनिधी आहेत, नगरसेवक आहेत, त्यांचं रक्षण करणं आणि त्यांना संरक्षण देणं आमचं काम आहे, ते आम्ही केलेलं आहे.
एकनाथ शिंदे संघटनात्मक च्या दृष्टीने भाकरी फिरवण्याच्या तयारीत आहेत. त्यांचा परफॉर्मन्स चांगला नाही, त्यांना बदलण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सध्या सुरू आहे त्यांच्या पक्षाच्या इथे.
खरं म्हणजे आता भारतीय जनता पक्षच त्यांच्या सत्तेची भाकरी फिरवणार आहे, त्यातून शिंदे गटाला बाहेरचा रस्ता नक्की दाखवला जाणार आहे. कारण मुंबईमध्ये ज्या पद्धतीने मुंबईकरांनी शिंदे गटाची जागा दाखवून दिलेली आहे, कारण भाजपला सुद्धा कळलेलं आहे की यांचा आता जो उपयोग होता तो आता बस झाला, पुढे गरज नाही आहे.
आज तुम्ही जिल्ह्याचा देखील दौरा केला. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या दृष्टीने महाविकास आघाडी कायम राहील की काही ठिकाणी फक्त?
भाजपमध्ये गेलो तरी लोकांनी साथ सोडली नाही, असं वक्तव्य अशोक चव्हाण यांनी केलंय.
अतिशय महत्त्वपूर्ण असा कार्यक्रम दिनांक 24 आणि 25 फेब्रुवारीला नांदेडला होणार आहे. शिखांचे नववे गुरु श्री गुरु तेग बहादूरजी साहेब यांच्या 350व्या शहीदी शताब्दी समारंभानिमित्त हा कार्यक्रम होणार आहे. आणि त्यांचा ज्या परिस्थितीमध्ये 350 वर्षापूर्वी जी त्यांनी स्वतःचे प्राण अर्पण करून सामाजिक समतेसाठी, समाजातल्या गरीब घटकांसाठी जे त्यांनी कार्य हातात घेतलं आणि त्यांच्यावर हमला होऊन त्यांची जी ते शहीद झाले, त्यावेळेचा सगळा कालावधी आणि त्यांना मदत करणारे जेवढे आपले सगळे अनेक समाजातले जे सहकारी, विशेष त्याच्यामध्ये जे आपण पाहाल की त्याच्यामध्ये लभाना आहेत, आपले सिकलीकर आहेत, वाल्मिकी आहेत, मोहियाल आहेत, सिंधी आहेत, संत नामदेव वारकरी आहेत, या सगळ्या सामाजिक एकंदरीत आणि याच्या निमित्ताने बंजारा लबाना आहेत, या सगळ्यांनी त्याच्या वेळेस त्यांना साथ दिली होती त्यांच्या संघर्षामध्ये. अशा सगळ्या जो प्रसंगाला 350 वर्ष आता पूर्ण होत आहेत, त्यानिमित्त नांदेडमध्ये अनेक महत्त्वपूर्ण नेते येणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा येणार आहेत, मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे फडणवीसजी, आपले आदित्यनाथ आपले जे आहेत UPचे योगी आदित्य पण त्या ठिकाणी येणार आहेत, अन्य राज्याचे कदाचित मुख्यमंत्री, अनेक महत्त्वपूर्ण लोक, 24 आणि 25 लोक नांदेडला या समारंभासाठी येत आहे. हा मोठा इव्हेंट आहे, अनेक लोक, सगळे धर्माचे लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत आणि हा कार्यक्रम मोठा होईल. त्यामध्ये धार्मिक कार्यक्रम मोठे आहेत, मार्गदर्शनी नेत्यांचा आहे, मागचा इतिहाससुद्धा त्यावेळेस चांगला जाणार आहे. आणि गुरुतागद्दीचा कार्यक्रम 2008मध्ये झाला, त्याच्यापेक्षाही हा मोठा कार्यक्रम होईल आणि नांदेडमध्ये होणाऱ्या सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि त्यावेळेसचा कालावधी समजून घ्यावा, इतिहास समजून घ्यावा आणि आगामी पुढची वाटचालसुद्धा आपण समजून कशी केली पाहिजे, आपल्या गुरूंची आठवण लक्षात ठेवून आगामी काळ कसा आपला आपण हे केला पाहिजे, त्या बाबतीमध्ये हा कार्यक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
सर, महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्यावर टीका करणाऱ्या नेत्याला फक्त एक जागा निवडून आणता,
आपण पाहिलं, लोकांची पसंती ही व्यक्तिगत टीका टिप्पणीवर लोकांचा काही स्वारस्य नाही. लोकांचा जो कल आहे तो विकासाकरता आहे. मागच्या कालावधी लोकांनी मला खूप माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम मदत केली, भरपूर जागा तेव्हा निवडून आला आणि यावेळेससुद्धा मी जरी भाजपामध्ये गेलो नंतरसुद्धा लोकांनी माझी साथ सोडलेली नाही, हा अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि लोकांनी साथ मला दिली आणि आपण पाहाल की नांदेडमध्ये 45 जागा आम्ही निवडून आणल्या, म्हणजे स्पष्ट बहुमत आम्ही प्राप्त केलेलं आहे.
50 जागा येतील असं तुमची अपेक्षा आता?
एक अंदाज होता मला, 4-5 जागा फार थोड्या मताने गेल्या आहेत, रिकाउंटिंग कदाचित झालं असतं, जे झालं नाही दुर्दैवाने, तर तेही 4-5 जागा वाढल्या असत्या, पण ठीक आहे, तर निवडणुकीमध्ये हारजीत होत राहते.
हे यश कुणाचं आहे?
पक्षाचं हे यश माझ्या पक्षाचं आहे, माझ्या केंद्रीय नेतृत्व मोदी साहेबांचं आहे, देवेंद्र फडणवीसांचं आहे आणि त्याच्यामध्ये माझा खारीचा वाटा आहे.
रेती तस्करीच्या माध्यमातून वाढता दहशतवाद नांदेड शहरामध्ये वाढलेला आहे.
वाढता दहशतवाद मोडून काढायची आमची सर्वांची भूमिका आहे. याच्यामध्ये गुन्हेगारी जास्त आहे, लोकांनी जाऊन निवेदनं मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत, SIT गठीत झालेली आहे, अनेक लोकांना मारहाण झालेली आहे, वाळू माफिया त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे सगळ्या गोष्टीला एकंदरीत कडक भूमिका घेऊन ही सगळी माफियाचा राज जो आहे ते मोडून काढायची भूमिका आमच्या पक्षाची राहणार आहे. मुख्यमंत्री त्याच्यामध्ये आम्हाला साथ देत आहेत.
राजकीय लोकांची सुद्धा ह्याच्यात लागेबांधे दिसत, अधिकारी सुद्धा त्या तस्करांसोबत फोटो वगैरे आहेत.
चौकशीनंतर सगळं स्पष्ट होईल कोण कोण आहे, त्यामुळे मी ह्याच्यावर काही अधिक भाष्य करणार नाही.
महापालिकेच्या कामावर तुम्ही खुश आहात?
महापालिकेच्या कामामध्ये इम्प्रूव्हमेंटला सुधार करण्याचे भरपूर वाव आहे. जे अधिकारी चांगलं काम करतील त्यांचा निश्चितच आम्ही प्रशंसा करू, पण जे कामं करणार नाहीत किंवा ज्या तक्रारी आहेत त्याच्यावर कारवाई आम्ही करण्याची आमची भूमिका आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडी चर्चा सकारात्मक झाले असं अंबादास दानवे यांनी म्हटलंय.
पार पडलेली आहे. वंचित देखील यावेळी उपस्थित होतं. नेमकं काय चर्चा झाली, कुठपर्यंत चर्चा आली?
संभाजीनगर जिल्हा परिषदेवर जी 63 जिल्हा परिषद आहे, 126 पंचायत समिती आहे, त्याच्यावर काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी आणि आमची शिवसेनेची चर्चा चालू आहे आणि मला असं वाटतं ही चर्चा अतिशय पॉझिटिव्ह होते आणि या चर्चेतून मला असं वाटतं योग्य मार्ग निघेल. आम्ही सगळ्या जागा जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या ताकदीनं लढण्याचा प्रयत्न करतो.
साधारणपणे फॉर्म्युला कसा ठरतोय?
फॉर्म्युला नाही, ताकदीवर आहे. फॉर्म्युला असा काही जागा संख्येवर नाही, तिथला कार्यकर्ता, तिथली शक्ती, संघटनात्मक, राजकीय सगळे तपासून आणि मला असं वाटतं आमचं जवळपास 6-9 पैकी 6-7 तालुक्यावर आमचं एकमत झालेलं आहे.
यात राष्ट्रवादी शरद पवार गट देखील कुठे दिसला नाही.
आहे, ते पण आहे, त्यांच्याशी आमची ऑलरेडी बोलणी झालेली आहे. राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा जो पक्ष आहे त्याच्याशी पण आमची बोलणी झालेली आहे.
पण साहेब,
साधारणतः यात जे आहे निवडणुकीच्या अनुषंगाने किती पक्ष तुम्ही एकत्रित लढण्याची म्हणजे तयारी सुरू आहे तुमची?
ते भारतीय जनता पार्टी, शिंदे गट यांना एकत्रितरित्या आपण सामोरं गेलं पाहिजे असं मत सगळ्यांचं आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी एकत्र यावं अशी भूमिका आम्ही ठेवतोय.
मग इतर बाकीचे पक्ष जर एकत्र तुमच्यासोबत यायला तयार झाले तर तुम्ही तयार आहात?
बिलकुल, त्याला काही अडचण नाही, सगळ्यांनी एकत्रित लढायला काहीच अडचण नाही आम्हाला.
पण
फक्त या दोन संघटनांना हरवण्यासाठी.
व्यक्तिगत कोणाचा द्वेष आमचा नाही, परंतु राजकीय दृष्ट्या या पक्षाच्या विरोधात लढलं पाहिजे, ते आम्ही लढतोय.
पण जर जिल्हा परिषद दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले तर काय?
मला असं वाटतं तसं काही संभाजीनगरात तरी होणार नाही. पवार साहेबांचा राष्ट्रवादी स्वतंत्र आहे, अजितदादांचा स्वतंत्र आहे, त्याच्यामुळे असं काही इथं काही होणार नाही.
आघाडीची बैठक आज फायनल होईल?
आता आम्ही 6 तासांनी बसलेलो आहे आणि मला असं वाटतं आज रात्रीपर्यंत आम्ही ते फायनल करू, कारण आता फॉर्म भरायचा उद्याचा आणि परवाचा शेवटचा दिवस, उद्याचाच दिवस समजून घ्या. त्यामुळे आम्हाला कार्यकर्त्यांना सूचना द्याव्याच लागतील.
आज जे आहे ते भाजप आणि शिंदे शिवसेनेची सुद्धा बैठक पार पडते आणि आजच जे आहे ते युतीचा मार्ग मोकळा होईल असं बोललं जातं.
हो द्या ना, झालं तर झालं, त्याला काय प्रॉब्लेम, त्याचं त्याचे मार्ग आहेत मोकळे. Thank you.
थांब.
हा,
बैठकीला खैरे साहेब नाही याचं कारण काय वाटतं?
नाही, आता हे सगळं झाल्यावर रिपोर्टिंग मी खैरे साहेबाला घेईल. खैरे साहेब हे आम्ही लहान लहान कार्यकर्त्याची बैठक आहे, हे झालं की खैरे साहेबाला रिपोर्टिंग करेल ना मी जाऊन स्वतः.
या बातमीसोबतच राजकीय आढावामध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.